नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर. आज दिनांक पंधरा मे रोजी दुघोरा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथे साडे अकरा पासूनच दुघोरा, उंबरडा, सोमठाणा, सुकडी, वाढोणा व परिसरात वादळासह पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे मे महिन्यात उष्णतेचा अंश वाढता असताना या पावसामुळे नागरिकांना उकडापासून थोडा का होईना दिलासा मिळाला आहे, असे आमचे परिवर्तन news twenty four Karanja Lad ग्रामीणचे प्रतिनिधी श्री गजानन वरगट यांनी लाईव्ह दृश्य दाखवले आहे. पाहूयात त्यांच्यासोबत.
दुघोरा, तालुका karanja lad, जिल्हा वाशिम या गावामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झालेली आहे. जिकडे तिकडे वादळी वादळी वारं वाहत आहे आणि पावसासुद्धा सुरुवात झालेली आहे. जेवढा उन्हाळ्याचा उकाडा होता तेवढा आता सर्व शांत शांत झाल्यासारखे वाटत आहे. उन्हानं झालेली लाही लाही शरीराशी ती आता थंड पाण्यामुळं शांत होत आहे.